Rajeshri's किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल मठ्ठा. लग्न समारंभात किंवा कोणताही कार्यक्रम असो, ज्याप्रमाणे मठ्ठा बनवतात त्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने मी मठ्ठा बनवणार आहे. तर त्यासाठी मी तर रात्री दही लावलेलं होतं, त्याचं मी ताक करून घेतलेलं आहे एक लिटर. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक मिरची घेतलेली आहे बारीक, दोन तीन अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, थोडेसे पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. हे आपण बारीक असं वाटून घेणार आहोत. अगदी बारीक होण्यासाठी यामध्ये थोडंसं ताक टाकून घेऊत आणि एकदम बारीक असं वाटून घेऊत, म्हणजे आपण जे टाकलेले सा सामान आहे ते दिसणार नाही. तर अशा प्रकारे आपलं एकदम बारीक असं वाटून झालेलं आहे. आत आता आपण हे ह्या ताकामध्ये यामध्ये आपण हे वाटलेलं सर्व टाकून घेऊ. तर आपण याला आता चांगलं असं मिक्स करून घेऊ. यामध्ये मी थोडंसं जलजिरा पावडर घेतलेलं आहे अर्धा चमचा, ते टाकून घेऊ आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊ आणि याला चांगलं मिक्स. आता आपण याला रवीनं चांगलं मिक्स करून घेऊ. रवीनं मिक्स केल्यानंतर सर्व चांगलं मिक्स होतं. तर अशा प्रकारे आपला मठ्ठा तयार झालेला आहे. आपण एका मी इथं मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊ. ह्याच्यात खूप मस्त गार होतं आणि खूप प्यायला पण थंड थंड असं लागतं, त्यामुळे मी या मातीच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता थंडगार मठ्ठा पिण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपला एकदम झटपट आणि थंडगार असा मठ्ठा तयार झालेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तुमचा पण मठ्ठा कसा झाला ते नक्की कमेंट करून सांगा. मठ्ठा आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.